नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सकाळपासून केंद्रीय मंत्रिमंडळाची धांदल सुरू झालेली आहे. कोणाकोणाला या केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळणार याची प्रचंड उत्सुकता लागलेली आहे. महाराष्ट्रातील तब्बल 6 खासदारांना या केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची चिन्ह आहेत. अनेकांना फोन सुरू झालेले आहेत. यामुळं महाराष्ट्र केंद्रीय मंत्रिमंडळात षटकार मारणार हे जवळजवळ आता निश्चित झालेलं आहे. यामध्ये अपेक्षेप्रमाणे नितीन गडकरी, पियुष गोयल यांचा समावेश नक्की आहे. याशिवाय रामदास आठवले, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ, प्रतापराव जाधव यांचाही या मंत्रिमंडळात सहभाग होणार आहे. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने रामदास आठवले आहेत, तर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं प्रतापराव जाधव यांना संधी मिळाली आहे. भाजपच्या वतीनं चौघांना महाराष्ट्रातून संधी मिळाली आहे. अजूनही अजित पवार गटाच्या वतीनं कोणाला संधी मिळणार याचा निर्णय झालेला नाही. तटकरे की प्रफुल्ल पटेल याबाबत जेव्हा निर्णय होईल या दोघांपैकी एकाला संधी मिळण्याची शक्यता आहे.